कान जोडील कान, समजलास ना? लाडाने येडा बनू नकोस. जावा हो, खरंच जावा, खरंच जावा. आयाला इथंच राहू द्या. किती पण भांडण कर आता, काय पण कर,
आलो रे.
किती पण भांडण कर, तुला नाही जा. नाही नाही, चला मुंबईला, इथंच राहू दे आता. याला दरवाजा बंद करून ठेवा, याला राहू दे इथंच. राह इथंच आता, राह इथंच, येणारच नाही तुला आज. बस.
काय लावलंय?
काय करतायत काय माहिती, काय खत टाकतायत, पाणी भरतायत कशाला?
पाणी पाणी भरतंय. कशाला?
काय भुईमुग ना? हा, भुईमुग पेरला. आता पाणी बघ कसं बरोबर जाणार ना सगळ्या याच्यातून. एवढा सुटसुटीत का लावलाय हा भुईमुग? एवढा पातळ का लावलाय?
पेरलाय तो बाबा लावलं नाही,
हा तोच पेरलाय.
पण तो झाला पातळ.
तो काय ठोकतोय? बाजरी
हो.
नाही, खत मारतय.
खत मारतोय.
मग त्याला ते तिकून जाते म्हणे मग.
मग इकडं का नाही, या साईडला ही जागा का सोडली एवढी? ही ही इकडं.
ते पाणी चढत नाही तिकडं, वावर सारखं नाही ना.
हा काय, हा लेवल करून घ्यायची ना वावरची मग. हा ना,
आम्हाला याचं पुढवर येता
मग आता एक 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 असं हे करत राहायचं काय? किती दिवसांनी पाणी द्यायला लागतं याला?
10-12 दिवसात द्यायचं.
हा, 10-12 दिवसांनी दिलं होतं बरोबर. अरू, अरे तू कुठं होतीस सकाळपासनं? हा,
टायगर उठ.
टायगरला ठेवलं कोंडून, सारखा भांडणं करतो माझ्याशी, भांडण करतो तो. त्याला म्हणलं तुला इथंच ठेवून जाणार आता आम्ही मुंबईला. तर बघ इथंच ठेवती त्याला, नाही सोडणार. सोड म्हणतोय बघा, सोड बोलतोय आणि बाहेर जातो, चिखलात जातो, चिखलात. सोडू का याला?
पण गेट बंद कर ना, परत पाय आणि घाली ते. गेट बंद कर ना आरू, जा कडी लावला गेट.
जा केट कडी लावा.
मग खाली बस, खाली बस, सोडते, खाली बस. मूर्ख हे काय? लय गुणाचं पोरग. थांब, खाली बस. एवढा काय तुला अति उत्साह झालाय पार. कुठं जायचंय तुला? पट्टा काढ, पट्टा काढ डायरेक्ट. थांब इकडे, इकडे पट्टा काढ, जा. बावळटणी आहे बघा, टेबल कुठं आणलंय,
इकडे ये, इकडे नाही यायला. नाही गेलो.
कुठे गेला?
आवडी कडी.
हा लावली का? बरं झालं, राहू दे याला तिथंच. ऐकत नाही जरा पण. आरू तू याला सांभाळा, आम्ही जातो याला इथंच ठेवून. आता मुंबईला जायचंय, निघालो आम्ही. अजून सामान ठेवायचंय आणि आता निघू. टायगरला खूपच घाई झाले, उत्सुक आहे टायगर. लवकर लवकर चल, बाहेर निघाली तरी पण नुसता लगेच येतोय. चल चल चल, गाडीजवळ जाऊन बसतोय. आता पुढचं बघूया प्रवास कसा टायगरचा होतोय. जायचंय ना? हो हो हो, जायचं म्हणलं तर लगेच लगेच गाडीजवळ. ते बघा लगेच गाडीजवळ, गाडी तिथंच लावलेली आहे. लगेच गाडीत जाऊन बसल आताच. आता नाही जायचं, थांब जरा, अजून पप्पांना यायचंय. चल ये ये इकडं. जायचंय बोलले ना. हा पिशवी ओढतोय बघा, ते बघा, ते बघा, बघा बॅग ओढतोय. सांगितलं एकदा जायचं नाही तर इथंच ठेवून. जास्त दादागिरी करू नकोस. बॅगच घ्यायला आले ना. हा मग घ्यायचे बॅग तू घेतोस तर पकड, पकड या, दर पकड, पकड ना. हा जा एकटाच, इथंच कोंडून जाणार आहे, इथंच कोंडणार तुला या घरामध्ये आणि आम्ही जाणार. दम नाही त्याला जरा बाहेर माणूस निघापर्यंत, एवढा हे झालाय. हा ही बॅग घेऊन चल म्हणतोय. ते बघा या खुर्च्या ठेवायच्यात अजून, किती काम पडलंय तुला. काय आहे, गाडीत चल, गाडीत चल. पिशव्या आणायच्यात बाहेर अजून. साहेबरावाची आहे ना पिशव्या, एवढं घेतलंय काय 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 ते काय नाही, ते कोण उचलणार तुझ्या पिशव्या? तुझ्या पिशव्या कोण घेणार? हा हे बघ, या वाचका वाचका करू नकोस आता, थांब मला घेऊ दे. हा लवकर लवकर चल, लवकर चल. आई अति उत्साही. हा घेतलं, हे बघ घेतलं. अजून काय घ्यायचंय का? घ्यायचंय? हा लवकर लवकर चल. चल, हात पकडतोय, हात पकडतोय, हात पकडतोय. चल चल.
हां, कंटाळा आला तुला टायगर इकडं? तुला गाव नाही आवडत? तुला गाव नाही आवडत टायगर? नाही आवडत? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, नाही आवडत. परत नाही आणायचा टायगरला. आता बाजूवाल्यांकडे सोडून येणार द्या. अंजूच्या इथं, अंजूच्या इथं सोडायचं. अंजू तुझी बहीण आहे ना, अंजूकडे राहा तू. हां हां, अंजूकडे राहा, साक्षीकडे राहा. हा का, येऊ नकोस तू आमच्याबरोबर परत. तुला नाही गावाला आवडत ना, यायचं नाही. जा पप्पाला बोलून आण, जा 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 पप्पांना बोलव, जा जा. कुठे गेलेत? बोलव त्यांना, आवाज दे, आवाज दे लवकर. हा हा, बोलला बोलला बोलला, बोलव परत, ओ परत बोलवा, परत बोला, परत बोला. कुठं आहेत? काय करतायत? हा, कपडे कपडे घालतायत, कपडे घालतायत ते.
हा, जाऊया जाऊया जाऊया.
<laughs> बिचारा गाई लागली त्याला, गाई. चला चला ना लवकर, चला लवकर चला. अहो चला, माझ्या घरी जायचंय, घरी जायचंय. हा हा, पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल पण घ्यायची टायगरला. आता ह्या सगळ्या पिशव्या उचलायच्या आणि गाडीत नेऊन तू ठेवायच्यास, मला सांगायचं नाही. हे उचलून ठेवणार कोण? हा, तू साहेबावानी येणार, बसणार मस्त, तुझ्या उलट्या काढा, तुझं सगळं तोंड पुसत बसा, तुला पाणी पाजा. काय कामाचं आहेस तू घोड्या? खाली बस जरा उशीर, बसणारच नाही आता घरी जाईपर्यंत, असंच राहणार आहे उभा अति उत्साही. चला खुर्च्या उचलून ठेवते मी, थांब जरा. लोकांना गावी यायला आवडतं आणि आमच्या पोराला गावी नाही आवडत, मुंबईला जायचंय. दरवाजात वाट बघत बसलाय पप्पाची. चला लवकर, सगळ्या बॅगा बाहेर ठेवल्यात पण ते आले नाहीत ना अजून, म्हणून त्यांची वाट बघतोय कधी येत आहेत.
गॅस घालून बंद नाही केला.
हा केला, ते बघ परत गेला त्यांना आणायला. चला लवकर, चला लवकर. आला. याला कोण नेणार आहे पण, याला इथंच ठेवून जायचं, याला राहू दे इथंच, आहे ना टायगर? राहशील ना इथं? किट्टू बरोबर राहा. तो सारा गाव हिंडतोय, तू पण हिंड त्याच्याबरोबर जाऊन, हा का? आणि पड काळा गावच्या उन्हानी, अगोदरच काळा आहेस अजून काळा हो. ए अहो अहो चला हो, काय हो असे करता तुम्ही? चला हो, हां चला ना हो, चला ना हो. अय्या ते आतच राहतायत वाटतं. आवाज आहे का, आवाज आहे का याचा? बघा कसा रडून दाखवतोय. हो चला ना बाप्पा, चला ना लवकर, हो चला, गाडी जाईल निघून, गाडी निघून जाईल आपोआप चालत चालत एकटीच.
टायगर तुला नाही आवडत इथं? हा दागुली तुला नाही आवडत? टायगर चप्पल घाल. तुझी चप्पल कुठे आहे? तुझी बुटं कुठे आहेत बुटं? ए पोरा, आता गाडीत असाच कु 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 कर जाईपर्यंत. याला आणायचं नाही कधीच, आता कधीच आणायचं नाही याला. त्यांच्या मागच यावर चालले आता. आकाश किती मस्त निळं निळं दिसतं ना इथून, किती भारी वातावरण वाटतंय. हवा पण शुद्ध, म्हणून माणूस गावाला जास्त दिवस जगतो है ना. मुंबईचा हवामान सगळं दूषित आहे, सगळं दूषित आहे ना तागुडी. टायगरला सगळीजण नाहीत ना म्हणून कंटाळा आलाय त्याला. त्याचे दादा पाहिजेत फिरायला, फिरवायला. तो बोलतोय चला लवकर मला जायचंय, पण या मुलाला कोणच नेणार नाहीये. फायनली पोरगा गाडीत बसलाय, खाली गाडीतून काय उतरायला तयार नाही. हां चला चला बाबा चला, हा चला बसला बसला. आता मी दरवाजा लावते हा बाबुडी. गाडीतच जाऊन बसलाय पहिलेच, कधीपासून चाललंय त्याचं. चल चल चल, हे बघ हे बघा. हा चला चला.
पाण्याची बाटली घेतली ना?
हा घेतली. आता चांगला रोड चालू झाला. घाटामध्ये आता सुरुवात झाली आमची. आता बोगदा येईल. ते आहे मंदिर, हे आहे चेडोबाचं मंदिर, माळशेजचं, माळशेज चेडोबा.
MTDC.
MTDC निसर्ग पर्यटन क्षेत्र. इथं जायचं एक दिवस, अजून टाइमच नाही मिळत, कधी आलो की ना जाऊया एक दिवस तिथं आपण. याचं बघा काय चाललंय. कुठे कुठे गेला का? हा बघा बघ, आहे बसत नाही एका जागी, सारखा कुकू कुकू चालूच आहे कोंबड्यासारखं.